तुम्ही permit room beer bar जर सुरू करताय तर तुम्हाला किती रुपयाचा माल घेणं कंपल्सरी आहे किंवा किती भांडवल लागेल? काही जणांचे आपल्या सबस्क्रायबरचे वगैरे मला फोन आले होते की आम्हाला असं कळलंय, चार माणसांच्याकडून कळलंय की 10 लाखाचा माल भरावा लागेल तुला, 20 लाखाचा माल भरावा लागेल. हे permit room beer bar सुरू करता करताच माझा खूप खर्च झालाय, माझ्याकडे आता एवढं माल घेण्यासाठी भांडवल नाही, तर मला कमीत कमी किती रुपये लागतील सुरुवातीला माल भरायला? त्याच्यावरती आपण डिटेल काल व्हिडिओ बनवलाय. मित्रांनो, तुम्ही जर कालचा व्हिडिओ बनवला बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर मी नक्की तुम्हाला सांगेन की कालचा तो व्हिडिओ बघा. कारण का आजचा जो व्हिडिओ आहे त्या कालचा जो व्हिडिओ मी बनवला होता त्या व्हिडिओ नंतर मला जवळपास बरेच जणांचे 15-20 जणांचे फोन आले. त्यामध्ये दोन दोन प्रकारचे फोन आले की त्यात तुम्ही FL 1ची जी माहिती सांगितली आहे तर आम्हाला FL 1 सुरू करायचं आहे, तर आम्हाला FL 1 सुरू करण्याविषयी माहिती द्या. त्याविषयी आपण एक व्हिडिओ बनवूया, ह्या वीकमध्येच बनवूया. पण आजचा जो मुद्दा आहे तो दुसऱ्या लोकांनी काय विचारलं की तुम्ही त्या व्हिडिओमध्ये 17 वाजून 20 सेकंद.